नैसर्गिक आपत्तीप्रवण पायाभूत सुविधा उभारण्यासाठी विकसनशील देशांना पुरेसा निधी मिळेल हे सुनिश्चित केलं जावं, जागतिक आपत्ती व्यवस्थापन परिषदेत पंतप्रधानांचा संदेश. भारत मध्य आशियाई संवाद परिषदेसाठी भारतात आलेल्या पाच देशांच्या परराष्ट्रमंत्र्यांनी पंतप्रधानांची घेतली भेट. या देशांसोबत महत्त्वपूर्ण संबंध पंतप्रधानांनी केले अधोरेखित. देशात अलीकडे झालेल्या नक्षलविरोधी मोहिमांमध्ये प्रभावी कामगिरी करणाऱ्या अधिकाऱ्यांचा गृहमंत्री अमित शहा यांनी केला सत्कार. भारत आणि इंग्लंड दरम्यान झालेला मुक्त व्यापार करार दोन्ही देशांच्या संबंधांमधला मैलाचा टप्पा. दोन्ही देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत डॉक्टर एस जयशंकर यांचे उद्गार. विदर्भातल्या पाणी प्रश्नासंदर्भात सर्व समस्या सोडवण्यासाठी शासनाकडून सर्वतोपरी सहकार्य मिळेल, विदर्भ पाणी परिषदेत मुख्यमंत्र्यांची ग्वाही. दोन हजार नऊच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यानही महाराष्ट्रात तीस लाख मतदार वाढल्याचं सांगत राहुल गांधी यांच्या निवडणूक घोटाळ्याच्या आरोपाला भाजपाचं उत्तर. मुस्लिम धर्मियांचा ईद उल अजहा अर्थात बकरी ईदचा सण आज होत आहे साजरा. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान यांच्यासह अनेक मान्यवरांनी दिल्या ईदच्या शुभेच्छा. आणि फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या महिला एकेरीत आर्यना सबालेंका आणि अमेरिकेची कोक गॉफ यांच्यात विजेतेपदासाठी लढत. पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत नोव्हाक जोकोविच पराभूत.